नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. उन्हाळा सुरू झाला आहे आणि उन्हाळ्यात कोणताही थंडगार पदार्थ पिणे सर्वांनाच आवडतो. तर आज आपण असंच थंडगार टरबूजचं शरबत बघणार आहोत. टरबूजचं शरबत बनवण्यासाठी इथे मध्यम आकाराचा एक टरबूज घेतला आहे. टरबूजला स्वच्छ धुवून घेतला आहे. आता याला कट करून घेऊया. सर्वप्रथम दोन्ही साईडने थोडंसं गोल कट करून घेऊया अशा प्रकारे. त्यानंतर मधोमध एक कट लावणार आहोत, म्हणजे टरबूजचे दोन समान भाग होतील. अशा प्रकारे याला कट करून घेणार आहोत. ही खूपच सोपी पद्धत आहे, ज्यामुळे सालपट काढण्याचा खूप त्रासही होत नाही. टरबूजचा एक भाग घेतला आहे. आता जी जास्त साईड आहे ती खालच्या साईडला ठेवायचा आहे टरबूज आणि अशा प्रकारे थोडे थोडे सालपट काढून घ्यायचे आहे. टरबूजला पॅक पकडून याचे अशा प्रकारे सालपट काढायचे आहे. खूपच इझिली हे सालपट निघतात, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे टरबूजचे सालपट काढून घेतले आहे. आता कट केलेल्या टरबूजला जिथे जिथे व्हाईट पोर्शन राहिला आहे तो पण मी काढून घेत आहे अशा प्रकारे, ज्यामुळे आपल्या सरबतला चांगला लाल कलर येईल. आता टरबूजच्या बिया काढून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण काय करणार आहे, हा जो टरबूजचा मोठा भाग आहे त्याला मधोमध कट करून घेणार आहोत आणि जितक्या बिया दिसणार आहे त्या सुरीच्या मदतीने अशा काढून घेणार आहोत. शक्यतो जास्तीत जास्त बिया काढून घ्यायच्या आहे, नाहीतर सरबतला थोडासा कडवटपणा येऊ शकतो. म्हणून अशा प्रकारे मी जितक्या बिया काढता येतील तेवढ्या मी काढून घेत आहे. अशा प्रकारे छोट्या छोट्या स्लाइस करून बिया काढून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे संपूर्ण टरबूजच्या बिया काढून घेणार आहे अशा छोट्या छोट्या स्लाइस करून. थोडं टाईम जातो पण मग सरबतला खूप मस्त चव येते. तर संपूर्ण टरबूज मी चिरून घेतला आहे आणि त्यातील बिया अशा प्रकारे वेगळ्या करून घेतल्या आहे. सरबतसाठी आपल्याला लागणार आहे साखर आणि सेंधव मीठ. तुम्ही इथे साध्या मिठाचाही वापर करू शकता. मिक्सरचं मोठं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये चिरलेला टरबूज मी टाकून घेत आहे अशा प्रकारे. साखर टाकूया 2 चमचे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडंसं सेंधव मीठ टाकलं आहे. मिक्सरचं झाकण लावून फिरवून घेऊया. आता एका गाळणीने याला गाळून घेऊया. अशाच प्रकारे उरलेल्या टरबूजला पण मिक्सरमधून फिरवून घेऊया. तरी ते 3 बॅचमध्ये याला मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे आणि प्रत्येक वेळेस साखर आणि मीठ टाकलं आहे. इथे संपूर्ण एक टरबूज घेतला होता मी, म्हणून 3 बॅचमध्ये झाला आहे. तुम्ही ज्या क्वांटिटीमध्ये टरबूज घ्याल तसं तुम्हाला मिक्सरमधून फिरवून घ्यावं लागेल. तर इथे मी याला मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे आणि अशा प्रकारे आपलं सरबत तयार आहे, तुम्ही बघू शकता.
चमचने अशा प्रकारे थोडं मिक्स करायचं आहे, म्हणजे गाळणीतून हे चांगलं गाळलं जाईल. तर याला एकदा मिक्स करून घेऊया. इथे टरबूजचं सरबत तयार आहे. तुम्ही याला फ्रीजमध्ये ठेवा अर्धा ते 1 तास आणि त्यानंतर सर्व करा. मी तुम्हाला इथे सर्व करून दाखवत आहे. तयार आहे टरबूजचं सरबत. तुम्ही यामध्ये बर्फ पण टाकू शकता. उन्हाळ्यात टरबूज खाणे खूप आरोग्यदायी मानले जाते. तर ह्या उन्हाळ्यात तुम्ही पण अशा प्रकारे टरबूजचं सरबत बनवा आणि उन्हाळ्यात याचा आनंद घ्या. तुम्हाला टरबूजचं सरबत आवडलं असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.